शुभप्रभात सगळ्या माझ्या गोड ताईंना. आज संक्रांतीच्या सगळ्या माझ्या गोड ताईंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर सकाळची छानपैकी अशी सुंदर सकाळ झालेली आहे आणि म्हणतात ना असं एका सकाळी एक पक्ष्यांचा किलबिलाट झाला की अगदी अंगणामध्ये असं सडा पडला, रांगोळी काढली की अगदी मन प्रसन्न होऊन जातं. तशीच एक सुंदर सकाळ आपली झालेली आहे. तर चला संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक पुन्हा शुभेच्छा देते आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. तर अशी खण आणले ना की स्वच्छ धुवून घ्यावे लागतात, कारण काही कचरा वगैरे असतो ना, तर मग असे धुवून आता सुकायला ठेवलेले आहेत उन्हामध्ये. तर घरातील आपण देवपूजा देखील करून घेतलेली आहे आणि प्रसन्न वाटतं बरं का. फुलं असली ना खूप छान प्रसन्न वाटतं अगदी. हे बा बोरं आणलेत मुलांनी छानपैकी, अशी कच्ची पक्कीच आहेत, जास्त पिकलेली पण नाही आणि झाडाची तोडून आणलेत आणि आठवणीने घेऊन आलेत बरं का, सण आहे म्हणून आज ओवासण्यासाठी बोरं. मुलांना देखील कळतं की आज सणाला बोरं लागतात म्हणून. तर गोजरी आता रांगोळी काढून घेते. दरवाज्यात अशा सणासुदीला रांगोळी असले की खूप छान वाटतं आणि सडा टाकलेला आहे त्याच्यामुळे छान वाटतं अंगणामध्ये. आपले खणे ते चांगले सुकले आहेत, उन्हामध्ये ठेवले होते आणि स्वच्छ धुवून घेतले आहेत. आणि आजपासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो, त्याच्यामुळे मकर संक्रांत असं म्हटलं जातं. आणि आजपासून उत्तरायण देखील चालू होतं, म्हणजे थंडी कमी होते, तिळतिळ म्हणजे उष्णता आपल्याला जाणवायला लागते. तर आपल्या वौसा करायचा आहे आणि वौसा करण्यासाठी शेतातले जे नवे धान्य असतात ते या दिवशी आणत असतात किंवा भोगीच्या दिवशी भाजी करत असतात आणि तीच जी भाजी राहते ती थोडी थोडी ठेवून आपण वौशासाठी वापरत असतो. वौसा आपल्या इथे तयार झालेला आहे. संक्रांतीचा मुहूर्त तीन वाजता असल्याने इथे म्हटलं स्वयंपाक करून घ्यावं. तर इथे वाटाण्याची भाजी करणार आहे, ओल्या वाटाण्याची. तर इथे ओलंच वाटण काढलेलं आहे, म्हणजे न भाजता कांदा, टोमॅटो, आलं, कोथिंबीर आणि असं बारीक वाटण आता करून घेतलेलं आहे. आणि छान होते बरं का अशी पण भाजी, तुम्ही नक्कीच करून पहा एखाद दिवशी. आणि कढईमध्ये आता तेल टाकून घेऊया. आता जिरी मोहरीची फोडणी आणि आता मसाले वापरूया. आपण घरगुती मसाले सर्व घेतलेले आहेत, काळं तिखट, लाल तिखट, गोडा मसाला, सर्व मसाले तेलावरती आता चांगले परतून घेतले आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला हा चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजी देखील चवीला होते. म्हणजे म मसाला जरी आपण कांदा लसूण, कांदा ल खोबरं असं जरी भाजून नाही ना घेतलं, पण मसाला चांगला परतला ना मग भाजी देखील चांगली होते. तर आता वाटाणे टाकून आता आपण पुन्हा एकदा परतून घेऊया. आणि आता वाटणाचं आपल्याला जेवढं भाजी करायची आहे तेवढं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं, पण ते आपण एक पाच मिनटं आपण वाफ काढूया. तर पाच मिनटानंतर वाटाणे चांगले मऊसूद झाले आहेत आणि आता यानंतर आता यामध्ये वाटणाचं पाणी टाकूया आपण.
तर अगदी साधा स्वयंपाक केला आहे, कारण काही आठवड्याभर पूर्वीच पोळ्या केल्या होत्या आणि मग सारख्या सारख्या पोळ्या पण म्हणजे कुणी खात नाही. आठवड्यामध्ये जर आपण दोन वेळा पोळ्या केल्या तर कुणी खात नाही एवढं. मग त्याच्यामुळे म्हटलं साधा स्वयंपाक करावं. तर मग मस्तपैकी अशी ओल्या वाटाण्याची भाजी, डाळ, भात, श्रीखंड आणि चपाती असा साधाच बेत आज बनवलेला होता. तर आता इथे कुकर देखील लावून घेतला होता. आता डाळीची फोडणी आपण करूया. तर डाळीसाठी आपण इथे जिरी मोहरीची फोडणी, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर अशी साधी फोडणी करून घेतलेली आहे. थोडासा हिंग टाकून घेतला, वरून थोडीशी कोथिंबीर, टोमॅटो आणि आता एका साईडला भाजी देखील उकळायला ठेवते आणि एकीकडे डाळ टाकली होती, भात देखील झालेला होता. तर अगदी साधा स्वयंपाक झटपट दाखवलेला आहे. आता सगळा स्वयंपाक झाला होता आणि आता इथं चपात्या देखील करून घेतल्या. तर अशी भाजी तुम्ही नक्कीच करून पहा, खूप छान होते चवीला. आणि आता आता मंदिरामध्ये जाऊया आपण ववसायला गावात. तर आपण आता घरातली पूजा करून घेऊया. सगळा वौसा आपला ते तयार झाला होता, खण भरून घेतले होते मी. आणि आता म्हटलं घरातल्या देवाऱ्यामध्ये आपण खण ठेवून घेऊया आणि पूजा करूया. आणि नंतर मग गावात तीनचा मुहूर्त असल्यामुळे सगळ्या बायका एकत्र येतात आणि मग सगळी ववसतात तिथे मंदिरामध्ये. सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्म जन्म वौसा. तुळशीला आता आपण पाच खण ठेवून घेऊया आणि तुळशीचे आपण पाच खण आणले होते. तुळशीला आता वौसून घेऊया आपण.
यायचं का? का ग? तुझी बहीण घालणार होती त्याच्यातले.
गाडी यायला का पाहिजे तुमच्या वस्तीवरल्या बाया आल्या की?
पाय पळालोय.
तिळगुळ घ्या गोड.
आलोय.
आ थांब ना.
माणसाने हळदी कुंकू एकदा लावले की माणूस कुठे लावतेच परत.
तिळगुळ घ्या बोरा द्या.
चल बाय इकडे बघ. हा अहो बायका पुढे गेल्या ना तिकडून. मग म्हणलं आता उभे नाही बसायचं, आपलं बसून घ्या. हा मग काय.
म्हणतात.
हा का? काय माहिती नाही बाई मला.
हा.
काय उद्या सकाळी वाट्या भरीतेच ना.
हा का?
उद्या येतात की.
सीताचा ना हा
सांगत जा की प्रथा जरा.
हा, सगळी येतात.
सीताचा बापसा आला नागराचा घ्या पदरात घर देऊळ भरात आपलं.
हा, लय माणसं येतात.
तू येत नाही होय बाई?
मला माहितीच नाही काय.
आपलं भरवा देऊळ कसलं भरायचं?
नाही, मला नाही माहिती.
उद्या ना सकाळच्या बाया येतात सकाळच्या.
उद्या ये ना सकाळ वाट्या भरायला.
किती वाजता उद्या?
हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. सुमितरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
छान छान छान. आणि माहेर प्रदीपरावांचं नाव घेते, हाच माझा सौभाग्याचा आहे.
आई, तुम्ही घ्या.
घ्या घ्या घ्या.
मांदा मांदाला घेऊन
चांदीच्या ताटात सोन्याच्या गिन्न्या, भाऊसाहेबांचं नाव घेते मालेंची कन्या.
छान छान.
चांगला.
हा तुम्ही माल्यांचे आहेत नाही का?
आणि मग आडनाव नुसतं कळालं तुम्हाला, आता कळालं.
हो, माले माले माझी बहीण पण आहे ना
माले
माले
माल्यांची.
माले.
हा.
माले.
घ्या ना आता.
घ्या तुम्ही आता, तुम्ही घ्या.
नाही नाही, असं नाही असं नाही, घ्या.
नाही, तुमचं आता ऐकू द्या म्हातारपणी आम्हाला.
कमळात होती लक्ष्मी, मोरावर होती सरस्वती, राम माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
घ्या पटकन.
मुंबईत.
राम बसले
इकडे कोपऱ्यात आहे का?
सीतेचा वसा, रामाचा वसा, जन्म जन्म वसा.
अगं नको ना.
मणी मंगळसूत्राच्या वाट्या दोन, सासर माहेरची खूण. बापूरावांचं नाव घेते, नरसाळ्यांची सून.
उभी होते दारात, नजर गेली मळ्यात, शहाजीरावांचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात.
हा, लयच भारी घेतले सखूबाईने.
एक पंथी दोन ज्योती, कैलासराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, योगेशरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
राईजुईचा वेल पसरला दाट, शिवाजीरावांबरोबर बांधली जन्माची गाठ.
जा ना पी.
थांब ना.
सीतेचा वसा, रामाचा वसा, जन्म जन्म वसा.
त्याच्यात टाकलं मी परत तुम्हाला.
खरे मेरा.
हा, तुम्ही नाही वाचला.
सीतेचा वसा, रामाचा वसा, जन्म जन्म वसा.
सुभद्रा म्हणायचं, नाना म्हणायचं, मग वावसा म्हणायचं.
सीतेचा वसा, रामाचा वसा, जन्म जन्म वसा. तर मंदिरामध्ये सगळ्या ओसून झालं होतं. आता आता सासूबाईंनी घरी बोलवलं होतं. नंदीचा पहिला ओवसा आलेला होता, तो पाहण्यासाठी. तर सगळ्यांनी त्यांना ओसून घेतलं आणि छान छान आता उखाणे ऐकूया आपण.
चंद्राला इंग्रजीत म्हणतात मून. प्रदीपरावांचं नाव घेते दत्तात्रय सीताराम पाटील वडगुले पाटील यांची सून.
आम्ही होतो बाकीच्या. मंगल देवी मंगल माते एकच माता, प्रतापरावांचं नाव माहित असून घे घे का म्हणता.
चांदीच्या ताटात हळदी कुंकाच्या राशी, ऋषिकेशरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
मंगलसूत्रातील दोन वाटे आहे सासर माहेरची खून, सुजितरावांचं नाव घेते जावळ्यांची सून.
या ताई, नाव घ्या, नाव घ्या.
जात माझे मराठा, भगवं माझं रक्त, रवींद्ररावांचं नाव घेते, मी जिजाऊ शिवरायांचे भक्त.
बाई, आता उशीर झाला, जाते आता, संध्याकाळ होत आली.
सांगितलं असता माझ्याकडे लय मोठा आहे.
हा, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.